एक हात मदतीचा सामाजिक कार्यकर्ते विनायक उर्फ पिंटूभाऊ काळे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून काळेवाडी दरेकरवाडी हद्दीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गवारवाडी येथील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच अंगणवाडीतील लहान मुलांना खाऊचे वाटप देखील करण्यात आले. तसेच परिसरात वृक्ष लागवडीचा संकल्प करीत विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत विनायक काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार विलासप्पा काळे यांचा देखील वाढदिवस असल्याने त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी विनायक भाऊ काळे करत असलेल्या समाजसेवेचे आपल्या भाषणातून कौतुक केले. या प्रसंगी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे संचालक सोमनाथ काळे, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Dasharath Kale, vice chairman Dinesh Ghule, संचालक माऊली माऊली काळे सर, माजी उपमुख्याध्यापक श्याम काळे सर, शरद बँकेचे संचालक सुदाम काळे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नितीन हिंगे, घोडेगावचे माजी उपसरपंच सुनील इंदोरे, पत्रकार मोहसिन काठेवाडी, गणेश काळे सर, विद्यमान उपसरपंच स्वप्नील घोडेकर, नितीन दरेकर, अमोल काळे, महेंद्र दरेकर, महेंद्र काळे, अजित राजे काळे, मनोज काळे, उपशिक्षिका सुनंदा काळे, वैशाली वामन, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोनाली फदाले, अर्जुन फदाले, संजय काळे, रामदास काळे, शरद काळे, किशोर काळे, शिवाजी काळे, विशाल दरेकर, प्रमोद काळे, गणेश काळे, गौरव काळे, अक्षय काळे आदींसह काळेवाडी दरेकरवाडीचे ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घ्या बरं. हा, सगळे दप्तर वर करतोय दीदी. अरे सर आले का? मॅडम, भारत माता की. मॅडम.
समाजामध्ये नेहमीच स्वतःला झोकून देऊन काम करायचं आणि काम होतोपर्यंत त्याचा पाठपुरावा करायचा असा माझा सहकारी विनायक काळे, या दोघांचाही वाढदिवस आहे. दोघांनीही हा एक विनायकने जो स्तुत उपक्रम हाती घेतलेला आहे की जे काही गोरगरीब विद्यार्थी असो किंवा शाळेमधले सर्वच कुठलेही विद्यार्थी असो, सर्वांना दप्तर खाऊ वाटप करायचा हा जो स्तुत उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला मी मनापासून मनापासून शुभेच्छा देतो, मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि विनायकला पुढील भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आपण जे काही काम करत आहात ते कामाचा पाठपुरावा विनायक हा नेहमीच करतो. सोमनाथनी सांगितलेला आहे, गणेशनी सांगितलेला आहे. विलास हा चौथा स्तंभ म्हणून ज्याला संबोधलं जातं, तो पत्रकार म्हणून नेहमीच चांगल्या बातम्या लावणं, चांगलं काम करणं, असा हा माझा सहकारी. याला शुभेच्छा देत असताना, या दोघांनाही शुभेच्छा देत असताना आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी एक विनंती करील, कारण जसं सोमनाथने सांगितलं, सोमनाथ आणि मनोज आम्हाला आमच्याच्यात काही मिटवायचं काम निश्चित करतात, पण हे जर मिटलं नाही तर सर्वात जास्त त्रास या दोघांचा मला असतो. तो इथून पुढे आपण हा त्रास बंद करावा, कारण त्याचं कारण आपण खरंच प्रामाणिक काम करत आहात. काम करत असताना तुम्हाला सोमनाथ म्हणला की समाजा नावं ठेवणार, हे काम करताना विलास तुलाही नाव ठेवणार, पण तू तुझं काम सोडू नको, तुझं तुझ्या पद्धतीने काम करत जा. खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम तुम्ही दोघांनी करावं अशी मी प्रामुख्याने मागणी करत आहे. आणि तुम्हाला दोघांनाही मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ज्या विनायक काळे मित्र मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एक चांगला असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, येथील सर्व शिक्षक असतील त्या शिक्षकांनाही मी धन्यवाद देतो. थांबतो आणि पुनश्च एकदा या दोघांनाही वाढदिवसाच्या मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे सर्व मित्रमंडळी, तुकाराम मामा, सोमनाथ भाऊ, रतन शेठ घोडेकर, सुनील इंदोरे, मनोज भाऊ काळे, सर्व मित्रपार मित्रपरिवार, खटकाळी, इनामवस्ती, गावरवाडी आणि काळेवाडीमधील सर्व हितचिंतक, सर्व बंधू, गौरव असल, दादा असल, संजूभाऊ असल, अजित तात्या असतील, भूषण आबा, गणेश काळे सर, दशू तात्या, सुदाम शेठ, श्याम काळे सर, शिवाजी आप्पा, शरद भाऊ, दिनेश गुले, संतोष भाऊ, नितीन शेठ दरेकर, रामदास तात्या, विशाल भाऊ दरेकर, भूषण आबा काळे, अर्जुन शेठ फताले, आमचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे दरेकर, माऊली सर, सर्व मित्रपरिवार, सर्व मित्रपरिवाराचं प्रथमतः मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे काळेवाडी आणि गावरवाडीमधील सर्व शिक्षकवृंद यांचाही मी माझ्या वतीने खूप खूप आभार आहे. तरी आपण दिलेल्या शुभेच्छा आणि सोमनाथ तात्या, तुकाराम मामा, गणेश काळे सर, माऊली सर यांनी केले, श्याम काळे सर यांनी केलेले मार्गदर्शन, सुदाम शेठ असतील आम्ही आमचे, ते मी अनुकरण करत धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.